हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज मी आहे ते ताईच्या घरी आणि आम्ही आज काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवते, कारण की ताईने काही फराळाचं वगैरे बनवलं नाही, तर आम्ही मी आणि आई दोघी मिळून फराळाचं बनवत बनवत आहोत आता. तर आज आम्ही बनवणार आहे मस्तपैकी चकली. तर कशा पद्धतीने आम्ही चकली बनवणार आहे ते तुम्हाला कळेल माझ्या ब्लॉगमध्ये. तर माझा ब्लॉग अजिबात स्किप न करता गाईज पूर्ण माझा ब्लॉग हा बघा. आणि चला आम्ही आता कशा चकल्या करणार आहोत आई आणि मी मिळून ते तुम्हाला दाखवते थोड्याच वेळामध्ये.
तर गाईज इकडे बघा, इकडे चकली करायचं चालू आहे आमचं. आता टाक हळदी झाली, आता मिरची पावडर. तर गाईज हे नुसतं तांदळाचं पीठ आहे आणि यामध्ये दोन किलो पिठामध्ये पाव किलो चण्याची डाळ टाकलेली आहे. आता याला गरम मोहन टाकून द्यायचे ह्यामध्ये, दोन्हीमध्ये पण गरम गरम हे गरम केलंय तेल, तर यामध्ये दोन्हीमध्ये पण टाकायचे, ह्या पिठामध्ये पण ह्या पिठामध्ये पण. एक वाटीभर तेल. आता हे मिक्स करून घ्यायचे, गरम आहे.
तर गाईज इकडे बघा, हे पिठामध्ये सगळं मिक्स केलंय, तिखट, मीठ, मिरची पावडर, तेल सगळं.
लवकर फोन घेतले
आणि इकडे गरम पाणी ठेवलंय, यामध्ये आता पीठ हे वालं टाकायचं आहे.
डॉक्युमेंट सेव्ह राहतात सगळे. कसं
तर गाईज इथे गरम पाणी झालंय मस्तपैकी, हां टाका आता. आणि असं लाटण्याने टाकून घ्यायचे सावकाश.
व्हिडिओ कर.
आणि गाईज गरम पाणी थोडंसं आम्ही काढून ठेवले ते बघा, जर लागलं तर मग ॲड करणार आहे पाणी यामध्ये.
आता याला मस्त सगळं
नाही पातळ.
हाटून घ्यायचं छानपैकी. तर गाईज यामध्ये तीळ ॲड करणार आहे, ओवा, जिरे. जेव्हा आम्ही पीठ गिरणीमध्ये दिलं होतं वाटायला तेव्हाच ते वाटून आणलं त्याच्यामध्ये. तर गाईज बघा असं पीठ झालंय. आता ह्याला थोडंसं झाकून ठेवायचंय, वाफेवर होऊ द्यायचं.
गाईज हे पीठ गरम करून घेतलेलं ना, इकडे बघा आईने असं मस्तपैकी मळलंय. तर आता सगळं मळून घ्यायचंय आपल्याला, सगळं एकजीव करून.
तर गाईज आता मी चकल्या करायला लागले, आई तिकडे पीठ मळते. तर बघा कशा चकल्या होत्यात आता. जवळ नाही
बघ ना, नाही बरं झालं.
नाही ठीक झाले, मस्त मळलंय छान. तर गाईज बघा किती छान अशी चकली झाली. पहिलीच चकली केली, मस्त गोल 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 झाली. हातावर ये ना ते, अजून करून दाखवते तुम्हाला. अशा करत असते मी चकल्या नेहमी. बघा कसली भारी झाली चकली. तर आता सगळ्या चकल्या करून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते किती भारी व्हायला लागली बघा चकली मस्त. जरा झूम करायला का? झूम गेली का ते? झूम एकदम चकलीच फक्त दिसली पाहिजे असं गेलीस का? हम्म.
चांगले मला जरा पातळ भरपूर बरं आहे.
तर गाईज बघा किती छानपैकी मस्त केल्यात चकल्या गोल गोल. आता तळायला घेते एवढ्याच. तर गाईज इथे तेल घेतलंय मस्तपैकी, चकल्या तळायच्यात आपल्याला आता. आणि गरम झाले तर यामध्ये आता सोडते मी एक एक चकल्या. बघा छानपैकी गरम झाले. थोडा बारीक गॅस करते. तर आता याला छानपैकी तळू देऊ गाईज.
तर गाईज मी बसले इथं किचन वरती, कारण की तळायला लय वेळ लागते त्याच्यामुळं, आणि इथं वरती बसून चकल्या करते. तर आता अशा चकल्या करून घेणार आहे मी सगळ्या परत यायला. आणि इकडे तळणं चाललंय आणि इकडे करणं चाललंय, दोन्ही कामं चाललेत. आणि इकडे आई खाली पीठ मळते. तर गाईज तुम्ही बघू शकताय चकल्या अजून करायच्या राहिल्यात लय मोठ्या. आणि इकडे बघा एवढं झालं, अजून एक गोळा राहिलाय तेवढा घे खालचा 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 घे गोळा एक चकल्याचा. तर गाईज अजून एवढं एक राहिलंय करायचं. आता किती वेळ झाला आम्ही करायला लागले बघा, आता दोन तीन घंटे झाले चालले आमचं.
केसच वगैरे.
मी बसले वरती, आता किती वेळ खाली बसायचं, खाली बसायचं पाय दुखतात म्हणून डायरेक्ट वरतीच बसले किचनवर आणि करते छानपैकी. लय भारी झाले टेस्ट, एक नंबर गाईज. तुम्हाला दाखवते चकली कशी झाली क्रिप्सी एकदम. इकडे बघा. तर गाईज हे बघा चकली किती भारी अशी झाली आणि एकदम क्रिप्सी झाली मस्त. तुम्ही पण अशीच ट्राय करा बघा, करून करून झाले एकदम.
तर गाईज बघू शकताय खूप भारी अशा चकल्या झाल्या, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि माझा ब्लॉग इथं स्टॉप करते. Bye bye.